धातुखेरीज इतर शब्दांना प्रत्यय लागून जे नवीन शब्द तयार होतात त्यांना काय म्हणतात? बघा, प्रत्यय लागून जे शब्द तयार होत असतात, मूळ शब्दाला प्रत्यय लागल्यानंतर जे शब्द तयार होतात त्यांना आपण प्रत्यय घटित शब्द म्हणतो. आणि हे प्रत्यय घटित शब्द मित्रांनो दोन प्रकारचे असतात. ठीक आहे, कारण प्रत्यय लागताना दोन प्रकारच्या शब्दांना लागतात. एक तर धातूला, जे मराठीतील मूळ प्रत्ययविरहित क्रियावाचक शब्द आहेत, जा, ये, उठ, बर वगैरे, त्यांना प्रत्यय लागून प्रत्यय घटित शब्द होतात तयार. किंवा मग धातू व्यतिरिक्त इतर शब्द, नाम असतील, विशेषण असतील, अव्यय असतील, यांना सुद्धा प्रत्यय लागून, ठीक आहे, प्रत्यय घटित शब्द तयार होत असतात. आणि म्हणून प्रत्यय घटित शब्दाचे दोन प्रकार आहेत. जर प्रत्यय धातूला लागला असेल आणि प्रत्यय घटित शब्द तयार झाला असेल तर त्यांना आपण धातू साधिते, कृदंते असं म्हणतो. आणि धातू व्यतिरिक्त इतर शब्दाच्या जातीला, नाम असेल, विशेषण असेल, अव्यय असेल, त्यांना जर प्रत्यय लागून प्रत्यय घटित शब्द तयार झाला असेल तर त्यांना आपण तद्धिते, शब्द साधिते किंवा नाम साधिते म्हणतो. मग धातुखेरीज इतर शब्दांना प्रत्यय लागून जे शब्द तयार होतात त्यांना आपण काय म्हणणार आहे? तद्धिते. काय म्हणणार आहे? तद्धिते. यांनाच तद्धिते म्हणतात, त्यांना शब्द साधिते म्हणतात, त्यांनाच काही व्याकरणकार नाम साधिते पण म्हणतात. आणि म्हणून क हे आपलं उत्तर आहे. आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय फक्त क बरोबर हे काय असेल आपलं उत्तर असेल. ठीक आहे. आणि धातू साधितांनाच कृदंत म्हणतात. ठीक आहे. कृत शब्द असतात अंती, त्यांना कृदंत म्हणतात. कृत अधिक अंत याच्यापासून कृदंत तयार होतो. ठीक आहे. आणि सिद्ध शब्द तुम्हाला माहितीच आहे, धातूंनाच आपण शुद्ध शब्द पण म्हणतो, सॉरी धातूंनाच आपण सिद्ध शब्द पण म्हणतो, जा, ये, उठ, बस वगैरे. ओके, यस. मग आपलं उत्तर काय आहे? तीन नंबरचा पर्याय फक्त क बरोबर. धातू व्यतिरिक्त धातू खेरीज इतर शब्दांना प्रत्यय लागून जे नवीन शब्द तयार होतात त्या प्रत्यय घटित शब्दांना तद्धिते म्हणतात किंवा त्यांना शब्द साधिते असं सुद्धा म्हणतात.